जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक बत्तीसावा पाहणार आहोत. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी या श्लोकात एक पौराणिक कथा सांगितली आहे. कथा सर्वांना परिचित आहे. कथा आहे अहिल्याची. अहिल्या ही गौतम ऋषीची पत्नी, अत्यंत सात्विक, तेजस्वी आणि पतिव्रता अशी ती स्त्री होती. एकदा इंद्राला तिच्या रूपाला पाहून तिचा मोह झाला आणि त्याने कपटाने तिला फसवले. त्याने गौतम ऋषीचं म्हणजेच तिच्या पतीचं रूप घेतलं आणि तो आश्रमात आला. अहिल्याने त्याला आपला पती समजून त्याची मनोभावे सेवा केली आणि अशा प्रकारे इंद्राने तिचं पातिव्रत्य भंग केलं. ही गोष्ट जेव्हा गौतम ऋषीला समजली तेव्हा त्यांनी अहिल्याला शाप दिला की तू शिळा होशील. परंतु नंतर जेव्हा गौतम ऋषीला समजले की इंद्राने कपटाने तिचं पातिव्रत्य भंग केलं आहे, तेव्हा त्यांनी तिला उशाप दिला की जेव्हा राम या वनातून जातील तेव्हा त्यांच्या चरणाचा तुला स्पर्श होईल आणि तू या शापातून मुक्त होशील. त्यानंतर विश्वामित्र ऋषी जेव्हा राम आणि लक्ष्मणाला घेऊन या वनातून जात होते त्यावेळी विश्वामित्राने रामाला ही घटना सांगितली आणि मग श्रीराम ज्या ठिकाणी अहिल्या शिळा होऊन पडली होती तिथे आले आणि त्यांनी आपल्या चरणस्पर्शाने तिचा उद्धार केला. म्हणूनच समर्थ म्हणतात, अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. या ठिकाणी समर्थांना हेच सांगायचं आहे की श्रीरामाच्या चरणस्पर्शाने जिथे दगडाचा उद्धार होतो तिथे आपल्यासारखा मानवाचा का होणार नाही? नक्कीच होणार, पण त्याकरता आपण निष्ठेने त्याचं नामस्मरण केलं पाहिजे, त्याचे गुणगान करायला पाहिजे. पुढे समर्थ म्हणतात, जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी.
असा श्रीराम जो पतितांचा उद्धार करतो त्याचं वर्णन करून वेद देखील थकले आणि शेवटी वेदांनी नेती नेती असे म्हणून आपली हार स्वीकार केली. नेती म्हणजे न इति, अर्थात ज्याचं वर्णन करता येत नाही असा तो भगवंत. भगवंत हा अनंत आहे, असीम आहे, अविनाशी आहे, मायातीत आहे. त्याचं शब्दांनी वर्णन करताच येत नाही, म्हणून तो शब्दातीत आहे. जिथे वेदवाणी त्याचं गुण गाताना हरली तिथे आपल्यासारखे त्याचं काय वर्णन करणार, त्याची काय स्तुती करणार? पण तरीही संत महात्मे त्या भगवंताचं वर्णन आपल्या आनंदासाठी, समाधानासाठी करतात. आपल्याला सांगतात की श्रद्धेने आणि निष्ठेने भगवंताचं नाम घेत चला, तो नक्कीच तुमच्या मदतीला धावून येईल. जसा अहिल्याचा त्याने उद्धार केला तसाच तो आपला देखील उद्धार करेल, कारण तो अत्यंत दयाळू आहे. तो फक्त शुद्ध भावाचा भुकेला आहे. जिथे भाव तिथे देव. देव हा अनुभवायचा विषय आहे आणि तो शुद्ध अंतःकरणामध्येच निवास करतो. म्हणून आपण सतत त्याचं नामस्मरण करीत राहावं आणि आपलं अंतःकरण शुद्ध करण्याचा प्रयत्न करावा, कारण राम कधीही आपल्या भक्तांची उपेक्षा करत नाही. म्हणून आपण सतत त्याचं नामस्मरण करून घेऊन आपलं कल्याण करावं असं समर्थ या श्लोकामध्ये आपल्याला सांगत आहेत. हा भाग कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा आणि हो, आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.